हॅलो, नमस्कार.
हा, नमस्कार. हा पाटील साहेब नमस्कार, आवाज येत आहे?
नमस्कार नमस्कार, येतो, बोला ना.
हा, आपण आपल्यासोबत लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष गावचे विद्यमान सरपंच ॲडव्होकेट राज पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, आपली टीम रंकाळा ग्रुप आणि तुम्ही सध्या कुठे आहात?
आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहेत, बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. रंकाळा ग्रुपचे सर्व सदस्य यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक हात मदतीचा उपक्रम राबवून रंकाळा ग्रुपनं दोन लाख रुपये जमा केले होते सर्व सदस्यांनी आणि बाकीचे जे मित्र परिवार आहे त्यांचा आपण पाहू शकता की त्यांनी आज एक पिकअप भरून साहित्य जमा केलं आहे आणि उद्या दिवसभरात पण साहित्य जमा करणार आहेत.
काय? हा. हम्म.
आपण र- रंकाळा ग्रुपचे एक सदस्य शिंदे सर यांच्याशी बोला.
जय जिजाऊ सर.
जय जिजाऊ. काय सर, बीड जिल्ह्यामध्ये जी बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे, शेतकरी नास्तनाबूत झालेला आहे, अतिवृष्टीने शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
बोला सर.
काय सांगाल सर, काय आपली प्रतिक्रिया? आपण एवढा मोठा उपक्रम राबवताय, काय मग आपल्या भावना आहेत?
सर,
हा.
आपण ही शेतकऱ्याचीच मुलं आहोत. आज जर बघितलं तर सिंदफणा नदी असेल किंवा इकडे मांजरा नदी असेल, या पात्रामध्ये एवढा महाभयंकर महापूर आलेला आहे. त्यामध्ये अनेक संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि कुटुंब देशोधडी लागले आहेत. त्या कुटुंबाला आपण त्यांचे काहीतरी देणं लागतो या उद्देशाने रंकाळा ग्रुपच्या वतीने आम्ही यापूर्वी सांगलीला जेव्हा महापूर आला होता त्यावेळेस दोन तीन ट्रका माल असंच आवाहन केलं होतं. त्या पद्धतीने आवाहन करून कोविडमध्ये सुद्धा आम्ही अशाच एक हजार किट वाटल्या होत्या. त्या पद्धतीने आज आम्ही एक हात मदतीच्या उद्देशाने आम्ही आमच्या ग्रुपच्या सर्व सदस्यांनी दोन लाख रुपये जमा केले आणि चला म्हणलं आपण एक आव्हान करू. ज्या पद्धतीने गेले दोन वर्ष दोन पूर्वीचा अनुभव पाहता भरपूर अशा पद्धतीने आज आम्हाला मिळालेला आहे.
अ, सर मला सांगा, हा जो शेतकरी आहे, शेतकऱ्यावर खूप बिकट परिस्थिती आली, कोणतं कोणतं साहित्य सर आपण वाटप करताय?
आम्ही संसारोपयोगी किट म्हणजे अन्नधान्य आहे, तेल आहे, तांदूळ आहे, त्यानंतर काही मुलांचे दप्तर होऊन गेलेले आहे तोही देण्याचा आमचा मानस आहे. जे जे काय देता येईल, जे कोणी आम्हाला अजून मार्गदर्शन करतील व इथं ही अडचण आहे त्या त्या पद्धतीने आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचे आमच्या या ग्रुपचे सर्वे सर्वा बळीराम आप्पा गवते हे सुद्धा आपल्याशी बोलू शक बोलू इच्छितात.
अ, गवते सर नमस्कार.
हॅलो गवते सर, नमस्कार. अ, काय आपल्या भावना आहेत? आपण खूप हे महत्वाचं कार्य आपण एक अ, सर्वसामान्य शेतकऱ्याचा स- सर्वस्व वाहून गेलेला संसार वाहून गेलेला आहे, शेतीमाल म्हणजे कापूस वगैरे सर्व उद्ध्वस्त शेतकरी झालेला आहे, त्याच्यासाठी एक आपण मदतीचा हात देत आहे, काय अनुभव आहे?
हम्म. बटन दाबलं त्याच्यावर. गवते सर, आपला आवाज येत नाही, आवाज येत नाही, म्यूट झालाय बहुतेक. आवाज आला का? थोडं प्लस करा.
हा. बीड बीड शहरातील बीड शहरातील युवकांनी
हा हा आता आवाज. सुरुवात सुरुवाती अ, सु- सु- सुरुवातीपासून घ्या सर, आवाज थोडा ब्रेक झाला होता.
अ, सर काय आपला अनुभव आहे आणि आपण हे शेतकऱ्याचा संसार, शेतकऱ्याच्या दैनंदिन वस्तू, विद्यार्थ्याचे दप्तर आणि शेतीत पीक सुद्धा पूर्ण गेलेलं आहे आणि तिथं आपण मदतीचा हात देत आहे, काय अनुभव आहे?
आम्ही काय आता आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत आहोत. दोन तीन नद्या आमच्याच भागातून गेलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये खूप विदारक परिस्थिती आहे. पीक तर सगळं हातचं गेलं आहे, पण शेतकऱ्यांच्या संसार पण या ठिकाणी वाहून गेलेले आहे. त्यामुळे संसार उपयोगी ज्या वस्तू आहेत, दैनंदिन लागणाऱ्या ज्या गरजा आहेत, त्या तरी कमीत कमी आठ दहा दिवस आपल्याकडून भागवता याव्यात किंवा काहीतरी मदत आपल्याकडून जावी त्यांना, यासाठी आम्ही <coughs> बीडमधील युवकांनी येऊन शेतकऱ्याच्या मुलांनी एकत्र येऊन एक हात मदतीचा म्हणून आम्ही एक उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या माध्यमातून आज बरीचशी मदत जमा केली आहे. रंकाळा क्लबच्या माध्यमातून आम्ही दोन लाख रुपये जमा केलेले आहेत. उद्या ते आणि आज ही जमा झालेली सगळी मदत आम्ही उद्या किंवा परवा शेतकऱ्यांना घरोघरी प्रशासनाच्या माध्यमातून जिथं गरज आहे, ज्या गावामध्ये खरंच खरंच गरज आहे त्या गावामध्ये पोहोच करणार आहोत.
अ, सर खरंच तुमचं खूप अ, आभार मानावं तेवढं कमीच आहे, परंतु तुम तुमचं शासनाकडे म्हणजे शासनाला काय मागणं असणार आहे? या सर्व शेतकऱ्याचा आता पूर्णपणे सर्व अ, म्हणजे या पावसामध्ये वाहून गेलेला आहे, संसार असेल, पीक असेल, अ, अनेक इच्छा आकांक्षा सर्व गेलेल्या आहे, शासनाकडे काय मागणी असेल या शेतकऱ्यासाठी?
मागणं आमचं कलेक्टर साहेबांशी इथल्या स्थानिक प्रशासनाशी बोलणं चालू आहे. पंचनामे लवकरात लवकर कंप्लीट होऊन जे काही लोकांचे संसार उपयोगी वस्तू वाहून गेलेल्या आहेत, कुणाचे विहिरीचे कडे तुटलेले आहेत, विहिरी बुजलेले आहेत, त्याचे तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर मदत त्यांच्यापर्यंत पोहोचावी ही आम्ही विनंती केलेली आहे.
हा, गवते सर, अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत मिळावं यासाठी आपलं काय आव्हान असेल? जसे की बिझनेसमॅन असतील, मोठे मोठे व्यापारी आहेत, यांना आपण काय आव्हान करताल जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळेल?
अ, शेतकरी खरं तर जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याकडे असलं तर आपण सर्व सुखी असतो आणि कुठलाही उद्योग व्यवसाय असेल हा शेतकऱ्यावर आधारित आहे. शेतकऱ्याकडे पिकलं तरच किराणा दुकानाचा दुकानदाराचा माल विकतो किंवा व्यापारी असेल त्याचा व्यापार चालतो. म- प्रत्येक गोष्ट ही शेतकऱ्यावर अवलंबून आहे ना. आज आपला शेतकरी राजाच अडचणीत आहे. तो जर वाचला तरच आपण सर्व वाचणार आहोत. सर्व उद्योग व्यावसायिकांना आवाहन करतो, ज्याला जे शक्य आहे त्यांनी ते मदत शेतकऱ्यासाठी करावी. शेतकऱ्याच्या बांधावर येऊन करा. जे ज्याला जिथं शक्य आहे त्यांनी शेतकऱ्यासाठी मदत करावी.
खूप खूप धन्यवाद सर. आपण वेळेत वेळ काढून News Twenty Four बीडला आपल्या प्रतिक्रिया दिल्या आणि इतका चांगला निर्णय आपण सध्या शेतकरी दुःखामध्ये आहे त्याला कुठंतरी अं, सहकार्य करण्याचं आपण काम केलं, त्याबद्दल धन्यवाद sir. Thank you.
Thank you sir, thank you.
धन्यवाद.